विश्वव्यापी मराठी दैनिक आधुनिक केसरीचा राज्यस्तरीय पुरस्कार आयडॉल महाराष्ट्र दोन हजार पंचवीस लवकरच घोषित होणार. या पुरस्काराचे मानकरी तुम्हीही होऊ शकता. आयडॉल महाराष्ट्राचे तुम्हीही होऊ शकता. Adhunik Kesari आयडॉल महाराष्ट्र दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय पुरस्कारासाठी प्रस्ताव मागवण्यात येत आहेत. जर आपण समर्पित भावनेनं आपल्या क्षेत्रात काम करत असाल, आपल्या कार्यानं देशाच्या उभारणीसाठी हातभार लागत असेल, समाजात सकारात्मक बदल घडून येत असतील, आपले कार्य इतरांसाठी प्रेरणादायी असेल, तर विश्वव्यापी मराठी दैनिक आधुनिक केसरीच्या वतीनं देण्यात येणाऱ्या आयडॉल महाराष्ट्र दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय पुरस्कारासाठी आमच्याकडे प्रस्ताव पाठवावे. आपली पुरस्कारासाठी निवड झाल्यास मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराचे भव्य सोहळ्यात वितरण होईल. स्क्रीनवर दिसत असलेल्या ईमेल I डीवर आपले प्रस्ताव पाठवावे. अधिक माहितीसाठी संपर्क करा नव्वद पंच्याहत्तर एकाहत्तर सदुसष्ट एकोणचाळीस. आयडॉल महाराष्ट्र पुरस्कार दोन हजार पंचवीस आपल्याला मिळावा, आपल्या कार्याचा दरवळ चोहीकडे पसरावा, हीच सदिच्छा.